नमस्कार मित्रांनो, तर आपण व्हिडिओ बनवण्यासाठी नवीन मोबाईल घेतला आहे Redmi 14 Pro Plus. तर त्याला हेडफोनची पिनच नाही ज्याच्यात आपण माईक कनेक्ट करायचो आणि व्हॉइस टाकायला, म्हणून मी काही 2 दिवस व्हिडिओ अपलोड केला नाही. 2 दिवसाखालचा व्हिडिओ आहे हा. आता अपलोड करावा म्हणलं, आता बघावा त्याचं माईकचं, आता उद्या परवा नवीन मोबाईलमधून व्हिडिओ टाकावा म्हणलं आधी. तर आपण आज पेरणीला जायचं होतं, तर एक जणाचं पेरून द्यायचं होतं. मे महिन्यापासूनच पाऊस झाला, खूप जणांचे रानं नीट करायचे राहिले होते. काही जणांनी पेरलं होतं, काही जणांचं बाकी होतं. तर एक जणाचं पेरायचं आलतं, मग आपण पेरणी यंत्र असं गाडीत टाकून बैल घ्यायला आहे. दादा आलाय आमचा, दादा एकदम खुश असते, निवांत उगा आपलं बैल घेऊन जाते पेरायला, पेरून येतंय. त्या बैलाचं नाव लक्ष्मण आहे, पाणी प्यायला आहे. आणि भैया ही हल्ल्या आहे आपला लावणीचा. आणि पलीकडे तेव्हा ते पिल्ल्या बैल आहे, त्याचं नाव पिल्ल्या आहे. आणि पलीकडे घोडा बी आहे. तर आता ह्याला बी सोडून न्यायचे पेरायला. निघाला आहे भैयासोबत. आदत वासर आहेत दोन्ही बी आणि काम चांगलं करतात. आणि आपण पेरायचं कोळपायचं घेतो. कोळपायचं 1000 रुपये एकर आणि पेरायचं 1200 रुपये एकर घेतो. तर अहमदपूरच्या आजूबाजूला कुणाचं असेल पेरायचं किंवा कोळपायचं तर तुम्ही आम्हाला माझ्या नंबरवर कॉल करू शकता. नंबर डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे मी, त्यावर कॉल करू शकता किंवा चॅनलच्या बायोमध्ये पण सुद्धा माझा नंबर आहे. नाहीतर असा पण नोट डाऊन करू शकता तुम्ही, 7666840498. तर कुणाचं बी कोळपायचं किंवा पेरायचं असेल तर तुम्ही सांगू शकता. तर बैल झोपलेले आहेत. चंदू भाऊ आलते वैरणीसाठी. बघा बैल खूप चांगलं चालते आणि फवारणी सुद्धा आपण करतो. फवारणी 300 रुपये एकर फवारतो आपण. पाणी ते मालकाकडेच असतं, पाण्याला पण माणूस पाहिजे असतं तर आपल्याकडे भेटते फवारताना. पाण्याचा माणूस 150 रुपये एकर घेतो पाणी द्यायला. तर आता आपले वाघ निघालेले आहेत पेरायला. बघा कसलं मस्त चालतेत, संध्याकाळपर्यंत येतात आता पेरून.